नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा अभंग आहे एकनाथ महाराजांचा. पाहो गेलो देवालागी देवरूप झालो अंगी, आता मी तू पणा ठाव उरला नाही अवघा देव. सुवर्णाची झाली लेणी देव झाला जगपणी, घटी मृत्तिका वर्तत जगी देव तैसा व्याप्त. एकानेक जनार्दन एका जडला एकपण. एकनाथ महाराज म्हणतात, देवदर्शनासाठी मी देवळात गेलो आणि देवाशी एकरूप होऊन देवरूपच झालो. देव आणि भक्त वेगळे असे उरलेच नाहीत, सारे द्वैतच संपून गेले. सुवर्णाचे अलंकार घडवले तेव्हा काय झाले? त्या सोन्याचा रूप आणि आकार बदलला, परंतु आतमध्ये सोनेच भरून राहिले आहे ना. त्याप्रमाणेच मातीच्या घरात जशी मातीच असते, आत अग्नी बाहेर, तसा देव सर्व जग व्यापून उरणार आहे. एकनाथ महाराज म्हणतात, असेच एकरूप मी माझ्या गुरुतत्वाशी झालो आहे. मी तू पण गेले वाया पाहता पंढरीच्या राया, असा सोयराबाईंनी सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की त्याला पाहताच मी आणि तू म्हणजे भक्त आणि भगवंत हे द्वैतच संपून गेलं. मी तू पण गेले वाया पाहता पंढरीच्या राया. कशी एकरूपता आहे ना भक्त आणि भगवंताची. अशीच एकरूपता माझी आणि तुमची होऊ दे, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते आणि एकनाथ महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजचा अभंग सादर करते. पाहो गेलो देवा लागी, पाहो गेलो देवा लागी, पाहो गेलो देवा लागी, पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी, देवरूप झालो अंगी, देवरूप झालो अंगी, देवरूप झालो अंगी. पाहो गेलो देवा लागी देवरूप झालो अंगी, पाहो गेलो देवा लागी देवरूप झालो अंगी, पाहो गेलो देवा लागी देवरूप झालो अंगी, पाहो गेलो देवा लागी देवरूप झालो अंगी. आता मी तू पण ठाव उरला नाही अवघा देव, आत मी तू पण ठाव, उरला नाही अवघा देव. पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी. पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी. सुवर्णाची झाली लेणी, देव झाला जगपणी. सुवर्णाची झाली लेणी, देव झाला जगपणी. पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी. पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी. घटी मृत्तिका वर्तत, जगी देव तैसा व्याप्त. घटी मृत्तिका वर्तत, जगी देव तैसा व्याप्त. पाहो गेलो देवा लागी, पाहो गेलो देवा लागी, पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी. एकाने एक जनार्दन, एका जडला एक पण. एकाने एक जनार्दन, एका जडला एक पण. पाहो गेलो देवा लागी, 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 देवरूप झालो अंगी. पाहो गेलो देवा लागी, देवरूप झालो अंगी, देवरूप झालो अंगी, देवरूप झालो अंगी. जय श्रीराम.